2025 निवडणूक भारतीय जनता पक्षातर्फे कंधार नगरपालिकेच्या स्थानिक म्हणजे स्वराज्य मतदारसंघात निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष सक्षमरित्या नगराध्यक्षपद प्लस 16 उमेदवाराचे अर्ज दाखल केलेले आहेत. भारतीय जनता पक्षातर्फे जनता दल, RPI गट, आठवले गट यांच्याशी आघाडी करून ही निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे. देशामध्ये देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली कंधार भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही 16 उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे AB form सुद्धा आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दाखल केलेले आहे. देशात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, कंधार नगरपालिकेवर सुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार यात कुठलीही शंका नाही. आम्ही या निवडणुकीला सक्षमपणे सगळ्या ताकदीने सामोरे जातो. धन्यवाद.
आज आपण स्वतःच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसह इतर 16 उमेदवाराचे फॉर्म आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सबमिट केलेले आहेत, दाखल केलेले आहेत. उर्वरित कुठले 4 वार्ड शिल्लक राहिलेत, काय सांगा?
आम्ही
हे 3 वाजेला दाखल होतील.
आतापर्यंत म्हणजे आता 2:30 वाजलेले आहेत, तोपर्यंत आम्ही 16 उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. त्यामध्ये आमचा शिल्लक राहिलेला 2 अ, 5 अ, 5 ब आणि 7 अ हे शिल्लक राहिलेले आहेत. ते 3 वाजेपर्यंत ते फॉर्म पूर्ण होतील, त्यांचे सुद्धा AB form जोडले जातील.
महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सत्तेमध्ये असणारा प्रमुख घटक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, की ज्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी ताकद लावून त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विजय खेचून आणला, ते आज तुमच्यासोबत नाहीत. काही काँग्रेसच्या लोकांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथं असं बोलल्या जाते की आता भाजपची ताकद या ठिकाणी कमी झालेली आहे. याकडे कसं बघता? निवडणुकीला तुम्ही काय विजन घेऊन सामोरं जाणार आहात?
ताकदीचं आकलन नेत्यांनी करण्यापेक्षा जनतेने केलं पाहिजे. या ठिकाणी जनतेला माहीत आहे या ठिकाणी कंधार शहराचं राजकारण कशा पद्धतीने चालतं. या ठिकाणी राजकारण हे तोडाफोडीचं राजकारण चालतं. उमेदवार फोडले जातात, नेते फोडले जातात, कार्यकर्ते फोडले जातात, परंतु ही जनता फुटणारी नाही. ही जनता, ही जनतेला हे सर्व माहीत आहे, जनता ही सब जानती है. जनता निश्चितच या सगळ्या तोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेली आहे. या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल, विकासाच्या मुद्द्यावरच भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल, कोणाच्या टीका टिप्पणीवर लढणार नाही. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होईल. जनतेला हे माहीत आहे, जनतेने हे ठरवून टाकलेलं आहे की कंधार शहराचा विकास करेल तर भारतीय जनता पार्टी करेल, कारण केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टी आहे, कंधारमध्ये भारतीय जनता पार्टी आहे.
त्यांनी आले त्यांचं स्वागत होतं, ज्यांनी आले त्यांच्याशिवाय ही निवडणूक लढू. त्यासोबत आमच्या जनता दल सेक्युलर आणि RPI आमच्यासोबत आहेत, त्यांच्यासह आम्ही ही निवडणूक लढवणार आहे.
भाजपाचं या निवडणुकीमध्ये कोणाशी राजकीय टक्कर असेल किंवा तुम्ही कोणाला प्रतिस्पर्धी म्हणून बघता या निवडणुकीत आता?
आमची प्रतिस्पर्धा ही आमच्याशीच आहे. आमच्या विरोधामध्ये काँग्रेस आहे, आमच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी आहे आणि आमच्या विरोधामध्ये घराणेशाही आहे. आमची लढाई ही घराणेशाहीच्या विरोधात आहे. भारतीय जनता पार्टी विकासासाठी लढते आणि आमची लढाई घराणेशाहीच्या विरोधात आहे.
हा विकासाची विजयन, घराणेशाही, त्याच्यानंतर सत्तेत असणारे घटक आज आपल्यासोबत नाहीत, तरी तुम्ही निवडणुकीमध्ये सामोरं जातात. पण त्या जागा, चार जागा आपण आता 2:30 वाजलेल्या आहेत, अर्धा तासाचा वेळ आहे, चार जागा तुमच्या रिक्त आहेत. काय म्हणजे काय कसं बघता, काय म्हणजे कुठून काय कनेक्शन आहे काय त्या चार जागेचं काय?
चार जागेमध्ये त्या ठिकाणी आमचा मित्रपक्ष जनता दल सेक्युलर तो त्या ठिकाणी निवडणूक लढतो. प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी जनता दल सेक्युलर आमचा सहभागी मित्र आहे, पक्ष आहे, घटक पक्ष आहे, तो लढेल त्या ठिकाणी.